फलटण शकील सय्यद संपासक सोबत आज आपण प्रशासकीय भवन बारामती या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ज्या ठिकाणी निकाल आपण आता थोड्याच वेळात जाहीर होणार आहे, या ठिकाणी आपण सहकार बचाव पॅनलचे रंजन काका तावरे यांच्याशी बोलतोय.
हं.
नमस्कार काका.
नमस्कार.
आज सकाळपासून आपण या निकालाकडे बारीक लक्ष ठेवून आहे.
हां.
आता आपण थोडासा ब्रेक घेतलेला आहे, अधिकाऱ्यांनी सुद्धा ब्रेक घेतलेला आहे आणि आतमध्ये मतमोजणी चालू आहे.
हो. होय. हं.
काय पूर्ण महाराष्ट्राचं लग्न लक्ष जे आहे ते या निवडणुकीकडे लागलेलं आहे.
होय.
एकंदरीत आतील चित्र नेमकं काय आहे?
आतील टोटल आकडेवारी अजून काय आलेली नाही. काय? आणि जरी त्या ठिकाणी काही कॅटेगरीमध्ये लोक पुढं असतील राष्ट्रवादीचे, तरी देखील अजून राहिलेल्या गावामध्ये ती कसर भरून निघेल आणि त्या ठिकाणी पुन्हा आमचा विजयी होईल, कारण ते पुढच्या गावामध्ये एक वेगळा प्रतिसाद तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म हम्म
आत्ता जो लीड आहे तेवढं लोडसुद्धा अपेक्षित नव्हतं, पण परंतु त्या ठिकाणी ज्या वेळेला धनशक्तीचं वाटप झाले त्याच्यामुळे काही अंशी थोडा परिणाम झालेला आहे.
आपण अनुसूचित जातीबद्दल बोलताय, माळेगाव, सांगवी आणि पंधरे या गटामध्ये जे भोसले आहेत त्यांच्या त्यांच्या मतदानामध्ये टक्क्यामध्ये वाढ झालेली आहे.
हो. होय.
धनशक्तीचा हा विजय आहे आपण सांगताय.
हो.
आज एवढं चांगलं प्रगल्भ मतदार या ठिकाणी असताना आज सहकार बचावच्या माध्यमातून आपण अतिशय चांगली भूमिका मांडलेली असताना हा पॅनल टू पॅनल मतदानाचा परिणाम आहे का क्रॉस वोटिंगचा परिणाम परिणाम आहे?
हं. <clears throat> हा क्रॉस वोटिंगचा परिणाम आहे आणि पैशाचा हा पैशाचा परिणाम तो आहे दिसतोय.
क्रॉस वोटिंग झालेलं आहे दिसतोय.
हा, परंतु ते तो परत पुढच्या गटामध्ये भरून निघेल.
ओके, म्हणजे ह्या गटामध्ये अनुसूचित जातीचा जो गट आहे, म्हणजे जो उमेदवार आहे त्याला जरी मताधिक्य प्राप्त झाले असतं तरी पुढच्या उमेदवारामध्ये तो मताचा टक्का जो आहे तो वाढून मिळेल तुम्हाला.
काय? हां. हां. हो हो हो.
एकंदरीत ह्या ठिकाणचा मतदार अतिशय प्रगल्भ दिसतोय आणि चांगल्या पद्धतीने चुरस सुद्धा लागलेले आहे आणि विरोधकामध्ये सुद्धा किंवा आपल्या सहकार बचावचे जे उमेदवार आहेत ह्या दोघांमध्ये हा उत्साह दिसून येतोय.
हो. होय. हं. हां.
मला सांगा, एकंदरीत एक एक पाच दहा शंभर अशा मतामध्ये जर चुरस असेल तर पॅनल टू पॅनल दोन्ही बाजूने मतदान झालेलं आहे आणि एवढं चांगलं मतदान होण्यापाठीमागे नेमकी कोणती कोणती कारणे आहेत?
हो. हां. पॅनल टू पॅनल मतदान होण्यामध्ये पुढच्या ओपनच्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला ते लक्षात येईल. काय? आणि आत्तासुद्धा जरी काही फरक पडलेला असेल तो फरकसुद्धा भरून निघणार आहे. काय? तो विश्वास आहे आम्हाला.
ओके,
हां.
आज आपल्यासोबत केशव बापू जगताप चेअरमन आहेत.
हां,
मगाशी आम्ही पाहिलं की त्यांनी तुमच्या खांद्यावरती हात ठेवला.
हो,
एकंदरीत आपण बघतो की एखादा ग्रामपंचायतचा सदस्य एकमेकाविरोधात जर उभा असेल तर ते एकमेकाच्या तोंडाकडे पण बघत नाहीत, परंतु आज बारामतीमध्ये असं एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं की आपण दोघं एकमेकाच्या सोबत अगदी मजेत बोलत होतात.
बरोबर आहे ना.
एवढं चांगलं सामंजस्य, एवढं चांगलं ट्विनिंग सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कशा पद्धतीचं म्हणजे किंवा एवढी चांगली मानसिकता आपल्यामध्ये कशा पद्धतीनं तयार झालेली आहे?
<clears throat> बारामतीची संस्कृती आहे आणि मगाशीच बापूंनी सांगितलं, पवारसाहेब नेहमी सांगतात की विरोधकांना सामावून घेत जा, काय हां.
विरोधकांना सामावून घेत जा.
आणि बापू तर आमचे मार्गदर्शक आहेत सत्त्याण्णवचे.
सत्य
सत्त्याण्णवचं पॅनल आणलं, त्यात आम्ही जे सगळ्यांनी बंडखोरी केली त्या बंडखोरीतले प्रमुख आमचे मार्गदर्शक, प्रचार प्रमुख होते त्या सत्त्याण्णवला.
प्रचार प्रमुखच होते ते.
त्यामुळं आमचे संबंध, राजकारण कुठेही असलं कोणाचं, एकमेकाचे संबंध, कौटुंबिक संबंध आणि इतके संबंध एकत्रच राहतात, त्याच्यात कुठं सरळ आहे.
राजकारण हे दोन दिवसाचं असतं आणि त्यानंतर समाजकारण आहे, वैयक्तिक कौटुंबिक संबंध आहेत आणि एकमेकाबद्दल जो आदर तुम्ही अगदी मी प्रत्येक सभा अटेंड केल्या, आपण एकमेकाबद्दल कुठलाही अपशब्द आपल्याकडनं कधी एवढी चांगली सुसंस्कृत वातावरण आपल्या बारामतीमध्ये आहे.
होय.
मग आपण कार्यकर्त्यांना सुद्धा हा सल्ला देत असता, त्यांच्या मार्फत सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कामं करून घेत असता. मला सांगा, महाराष्ट्रातील जनतेला आपण नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
कोणतीही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे, असली पाहिजे. जय पराजय कोणाच तरी एक पैलवान, दोन पैलवानातला कुठतरी एखादा, दोघंही काही जिंकू शकत नाहीत, पण ती जीत हार समजून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका झाल्या पाहिजेत.
बरोबर.
आणि जो काही जनतेनं कौल दिला जाईल तो कौल स्वीकारण्याची सुद्धा मानसिकता प्रत्येकाची असली पाहिजे.
एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये काही गटामध्ये जातीचा जातीच्या राजकारणाचा किंवा आडनावाच्या राजकारणाचा काही परिणाम दिसून येईल का?
आता तसं म्हटलं तर आता खंडाचा एक बूथ मोजला गेला, दोनशे ऐंशी आठवड्यांची मतं आहेत आणि एकशे दहा इतरांची मतं आहेत.
ओके,
वास्तविक आता समोरच्या पार्टीने आठवड्यांना तिकीट दिले, आमच्या पार्टीने आठवड्यांना दिलेलं नाही.
दिलेलं आहे, नाही दिलेलं,
हां, इथं दोन्ही गा उमेदवार खंडजमध्ये दिलेले आहेत. शिरोलीमध्ये त्यांनी दिलेलाच नाही उमेदवार, आम्ही एकच दिला आहे तिथं आणि ती दुसरीकडे.
बर,
तिथं जर एवढा फरक दिसला तर तो फरक प्रचंड दिसायला पाहिजे होता, पण ओबीसीमध्ये फक्त चव्वेचाळीस मताचा फरक आहे आणि एस सीमध्ये साठ मताचा फरक आहे, साठ मताचा फरक आहे.
ओके. एस सीचा मध्ये साफ मात्र म्हणजे कुठल्याही पद्धतीचं जातीचं राजकारण याकडे इथे प्रभावी दिसत नाही.
नाही, त्याच्यामुळं तिथला जो कसर आहे ती पुढच्या तीन बूथमध्ये भरून निघेल.
निश्चितपणे आपण सकारात्मक बोलताय आणि निवडणूक ह्याच्यामध्ये हार जीत हा विषय नंतरचा आहे, परंतु व्यक्तिद्वेष हा अजिबात तुमच्यामध्ये दिसून येत नाही.
हो.
अतिशय प्रगल्भ मतदार तसंच प्रगल्भ कार्यकर्ते आणि प्रगल्भ नेते आपण या ठिकाणी बघत आहोत. मला सांगा, केशव बापूंची मी एक प्रश्न विचारू इच्छितो. बापू, आपण या ठिकाणी गेले चार ते पाच वर्ष चेअरमन पद आपल्या दोन वर्ष होता.
नाही, मी दोन वर्ष.
मला सांगा, हे जे राजकारण आहे म्हणजे समाजकारण आहे, ह्याच्यामध्ये आपण नेमकी कुठली पथ्य जे आहेत रोजच्या आचरणामध्ये, विचारणा विचारामध्ये कुठलं कशा पद्धतीने स्वतःला नियम घालून घालून घेतलेले आहेत तुम्ही? एवढं चांगलं व्यक्तिमत्व तुमचं आहे.
काय ना, हा निसर्गाचा नियमच आहे.
ओके,
आपलं वेगळं काय करावं लागत नाही.
बर,
चुकीचं नाही वागलं की सगळं होतं.
ओके,
विरोधकांना सामावून घ्या म्हणजे विरोधकांना देखील दुर्लक्षित करू नका, त्यांना सवती मत्सराची वागणूक देऊ नका.
अच्छा, म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही कसं घ्यायचा?
हा सामाजिक विचार हा एकत्र असला पाहिजे की ह्यांनी मतं दिलं यांचे कामं करायचे, यांनी मतं दिले यांना बाजूला ठेवायचं, असं करू नका.
एकत्र असला पाहिजे असा त्याचा अर्थ नाहीये.
असं हां, आपण सगळ्यांना सम बरोबर ठेवून सर्वांनी बरोबर जायचं. आपण लोकशाही मार्गातून काम करतोय, सहकारात वागतोय. प्रत्येकाचा हक्क, प्रत्येकाची जबाबदारी तेवढीच असते. आणि निवडणूक संपली की संपलं सगळं, मग सगळे आपल्यासारखे असतात त्यावेळी.
बरोबर.
त्या अनुषंगाने आपण त्या व ती विचारसरणी राबवलीच जाते नैसर्गिकपणे, हे राबवावे लागत नाही. हे नैसर्गिक वागलो आपण की स्वच्छ असतं, ते पारदर्शक असतं, त्याला काही करावं लागत नाही.
नाही, एकंदरीत पण पवार साहेबांनी जी इकडे संस्कृती वसवलेली आहे, म्हणजे जे संस्कार दिलेले आहेत ते अगदी ताई असो, दादा असो किंवा प्रत्येक कार्य कार्यकर्त्यामध्ये दिसून येतात आणि इथला इथल्या मत हा इथल्या मतदारामध्ये सुद्धा खूप मोठी प्रगल्भता आहे.
आहे आहे ते का हो, ते ते राबवलेलं आहे, बरोबर.
एकंदरीत राज्याचं चित्र, राज्याचं लक्ष ह्या निवडणुकीकडे लागलेलं आहे, प्रत्येक व्यक्तीकडे लागलेलं आहे.
हो,
हा, आणि आता आपण बघतोय की विविध क्षेत्रामध्ये हा सहकाराचाच विषय आहे, पण शिक्षण क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये बारामती जे आहे ती पुढे आहे. ह्याच्या पाठीमागं नेमकं काय गुपित आहे?
प्रत्येक क्षेत्रामध्ये बारामती पुढं म्हणजे आमचे नेते देखील कामात पुढे आहेत.
कामात पुढे आहेत, निधी आणण्यामध्ये पुढे आहेत,
पहाटे पाच ते पहाटे पाच ते रात्री अकरा साडे अकरा वाजले ते अथक काम करतात.
आता काम करतात. निश्चितपणे वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
आणि प्रचंड दृ दृष्टिकोन सगळा बारकाईने निरीक्षण, बारीक सारीक लहान अगदी लहान समाज असेल, कुठलं काय लहान मुलं माणूस असेल, प्रत्येकाला समान वागणूक, खऱ्याला खरं खोट्याला खोटं, हा स्वभाव सगळ्यांचा. नेते मंडळी कुठंही कोणाची दुश्मनी वाढवायची किंवा राजकीय दुश्मनी वागायचं, ह्याला वेगळं ह्याला वेगळं असे करत नाही ते कोणाला नाही, सगळ्यांना एक माणुसकीची वागणूक चांगली देतात.
वेगळा न्याय कोणाला देत नाही,
आणि त्यामुळे हा संस्कार आहे, हा राजकीय संस्कार आहे.
संस्कार आहे तुमचा
आणि त्या संस्कारानुसार आपोआपच निसर्ग हे करतो.
निश्चित. एक प्राकृतिक तुमचा स्वभावच तसा बनलेला आहे, जेणेकरून ही जी संस्कृती जडणघडणच
येस येस हो, ते जडणघडण जडणघडणच तशी झाली पहिल्यापासून.
दादा, एक प्रश्न आहे फलटणमधून. फलटणमधून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी अजितदादांना पाठिंबा दिला आणि अजितदादाच्या समर्थनार्थ फलटणमध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सुद्धा प्रचार केला. तर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे आपल्यासोबत येत आहेत का आणि राजेगट संपूर्ण आपल्यासोबत येतोय का, याविषयी काय आपली भूमिका, काय वाटतं आपल्याला?
नाही, आता इतकी अंतर्गत माहिती मला नसणार आहे, परंतु तिकडचा जो वर्ग आहे आपला सभासद वर्ग, हां, त्यांना माहीत आहे की सर्वापेक्षा माळेगावने उसाला त्यांचा भाव जास्त दिला आणि मग सर्वापेक्षा माळेगावने जर जास्त भाव दिला त्यामुळं त्या कारखान्याकडे ते आक्रोश एक विश्वास आहे माळेगाववर.
फलटण साहेब,
माळेगावचा कारखाना, माळेगावचे कामगार, माळेगावचे नेतृत्व मंडळी, ह्या कारखाना नेतृत्व करणे दादा, यांच्यावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी यांचं सगळं कष्ट चाललेलं असतात. आणि हे निवडणूक आता लढवतात म्हणजे शेतकऱ्यांना हा कारखाना चांगला व्हावा, ह्या शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळावेत, उसाला भाव अजून वाढवून मिळावा, अजितदादाच्या भावनेतून ए आयच्या माध्यमातून सभासदाच्या ऊसाचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि ते वाढण्याकरता जो खर्च एका सभासदाला पंचवीस हजारचा येतो तो कसा डिवाइड करायचा, ह्या माणसाला इन्व्हॉल्व कसं करायचं, तर शा महाराष्ट्र शासनाने नऊ हजार भरावेत, व्ही एस आयने आठ हजार भरावेत आणि कारखान्याने तीन हजार किंवा चार हजार भरावेत आणि सभासदाने तेवढेच भरावेत. म्हणजे अगदी हलका बोजा करून त्याला इन्व्हॉल्व करायचा ए आयमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये. पण त्याच्या प्रपंचाचा उत्पन्न वाढलं पाहिजे, ऊसाचं उत्पन्न वाढलं पाहिजे, कारखान्याला क्रशिंग वाढलं पाहिजे की जेणेकरून ओव्हरहेड कमी होऊन आपला ऊसाला भाव चांगला मिळाला पाहिजे.
अजून एक असा प्रश्न आहे मला की एक देश एक संविधान आता आहे. आता आपण जर बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा संपूर्ण देशासाठी एकच कायदा दस्त नोंदणीसाठी आपल्याकडे लागू झालेला आहे. तसं हे माळेगावचं जे मॉडेल आहे, जप ए आय तंत्रज्ञान असो, हार्वेस्टर असो किंवा एक सहकार मॉडेल म्हणतो, हे राबवण्याबाबतीत आपण अजितदादांच्याकडे एक देश आणि एक सहकार असं मॉडेल तयार करण्याबाबतीत प्रयत्नशील असाल का?
निश्चित असणार.
निश्चित असणार आहे.
दादांचा दृष्टिकोन ह्या सहकाराबद्दल फार प्रगल्भ आहे. आपल्याला विश्वास बसणार नाही की आपल्या कल्पनेत नसेल इतका विस्तीर्णपणे त्यांना सहकार करायचा आहे. अजून मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन वाढवायचं आहे, त्याचं क्रशिंग कारखान्याचं वाढवायचं आहे की जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये सर्वात एक नंबरचा हायेस्ट रेट ऊसाला ऊसाला मिळेल अशा पद्धतीनं कामकाज करायची दादांची साधारणपणे बॉडी लँग्वेज आम्हाला दिसते.
बॉडी लँग्वेज बद्दल आपण बोलतो, दादा हे महाराष्ट्राचं पुढील नेतृत्व आहे हे आपण सांगताय, परंतु देशामध्ये आज राष्ट्रीय पक्ष म्हणून आज पवार साहेबांचा पक्ष आणि अजितदादांचा पक्ष सुद्धा प्रादेशिक पक्ष होईल का? आज दोन पक्षामध्ये जर विभागले गेले असतील, आता आमच्या सहकार्याने आमचे संपादक शकील सय्यद यांनी प्रश्न केला की श्रीमंत संजीव राजे हे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि प्रचार करतात अजितदादा गटाचा, म्हणजे फक्त नावाला दोन पक्ष आहेत का हे?
नाही, असं नाही, वास्तव स्वीकारलं पाहिजे.
जनसामान्याला जे योग्य दिसतं, हा पांढरा रंग झाला तो पांढराच म्हणणार, हा हिरवा याला हिरवाच म्हणणार.
बर, युवराज म्हणणार,
आणि जनसामान्य जे स्वीकारले ते नेत्यांनाही स्वीकारावं लागतं ना.
बरोबर.
तुम्ही चुकीच्या तुम्हाला वास्तव दिसतंय त्यात तुम्ही नकारात्मक राहिला तर तो तो वेगळी भूमिका वेगळी झाली की तुम्ही पूर्वग्रह दूषित झाला.
म्हणजे तो ओके.
परंतु स्वच्छ मनानं तुम्ही इनोसंटली हे दृष्टी ठेवली. आता दादांचा उमेदवार तिथं आमदार म्हणून निवडून आले, सचिन पाटील निवडून आले, सचिन चव्हाण, हां सचिन पाटील, ते चव्हाण पाटील आणि ते निवडून आले.
हो, आले फलटणला सचिन पाटील. हो, सचिन पाटील, कांबळे पाटील.
मग तरीसुद्धा दादांचे ना त्या कुटुंबीय, राजे कुटुंबीय संबंध चांगलेच आहेत.
नाही, हा संबंधाचा प्रश्न झाला, परंतु काय होतं की पक्ष म्हणून आपण नेतृत्व जर स्वीकारलं का गट म्हणून नेतृत्व स्वीकारले, हा प्रश्न तिथे उपस्थित होतोय. आज आपण शरद पवार गट- पवार गटाचे का अजित पवार गटाचे, हा एक प्रश्न तिकडे फलटणमध्ये आमच्या विचारला जातोय. म्हणजे ठीक आहे, हा संभ्रम अवस्था आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत ठीक आहे, हा वेगळा विषय आहे, परंतु माझा
हे कसं आहे कसं आहे दादा कामाला वाघ आहे
ओके कामाला वाघ आहे दादा,
आणि साहेबांच्याबद्दल सर्वांना आदर आहे.
आदर आहे,
या दोन भूमिका ही निभावतात आणि दोन्ही संमिश्र कर्तृत्वाची माणसं आहेत, म्हणून ही बारामती महाराष्ट्रामध्ये झळकली.
झळकले.
म्हणून शिवसृष्टीचं काम चाललं आहे महाराष्ट्रामध्ये, कुठं नाही इतक्या प्रचंड प्रमाणात काम चाललेलं आहे.
शिवसृष्टीचं काम कुठे चाललंय आता?
आता तुमच्या काठेवाडीच्या पलीकडं, हां, आणि सगळे आत्तापर्यंत बारा डेव्हलपमेंट केलेली आहे.
काटेवाडीच्या पलीकडे चालू,
नवीन माणूस आला तर बाराच्या लक्षात येत नाही का इकडं चुकतो तिकडं चुकतो, इतक्या डेव्हलपमेंट झालेल्या आहेत.
खूप डेव्हलपमेंट आहे,
इतके अगदी घरी आपण करत नाही स्वतःच्या घडीव घडीव दगडाची बांधकामं ती सुद्धा दगडाने की दादाने केनालच्या कडेने केली की ज्येष्ठांना इथं फिरायला यावं हे वाटावं, त्यांना करमणूक व्हावी, त्यांना आनंद मिळावा.
बांधकाम.
हा इतका प्रगल्भ दृष्टिकोन. झाडं कुठं एखादं झाड दिसलं काय तर लगेच दादांच्या अरे इथलं गवत काय काढलं नाही, अरे ह्या झाडांना पाणी नाही दिसत, इतके कुटुंबाची तरी कोण काळजी घेऊ शकतं का?
निश्चित निश्चित.
आणि मग हे असे दोन वेगवेगळ्या क्षमतेचे दोन नेते आहेत म्हणून आपली बारामती आहे. तर दोन्ही नेते क्षमतेचे इतक्या क्षमतेनेच काम करत राहणार. आता गटातटाचं राजकारण आपण विषय काढला, परंतु त्याबद्दल बोलायची माझी कुवत नाही, <laughs> त्यामुळे त्याबद्दल आपण बोलणार नाही.
दादा दादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि याचा फायदा कारखान्याला होईल असं वाटतं तुम्हाला?
दादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याचा कितपत कारखान्याला फायदा होईल?
निश कारखाना निश्चितपणे फायदा होईल. एक ए आयचं उदाहरण तुम्हाला सांगितलं, कारखान्याच्या कार्यक्षेत्रातलं ऊस ऊस उत्पन्न वाढलं तर बाहेरून जास्त ऊस आणावं लागणार नाही, कमी ट्रान्सपोर्टमध्ये कमी खर्चामध्ये आपल्या ऊसाचं भागेल, तिथं लोकांचं उत्पन्न वाढेल आणि ओव्हरहेड्स कमी होतील. क्रशिंग टनेज वाढलं की आपलं साखरेचा उत्पादन खर्च कमी होतो आणि तो खर्च कमी झाला की ऊसाला भाव चांगला मिळतो.
पण दादांना तेवढा वेळ देता येईल का कारखान्यासाठी, काय सांगता?
दादा ये ना, दादांचा प्रचंड अभ्यास आहे. दादा आता तीन चार कारखाने स्वतः चालवतो, पण ते कधीतरी जातात, एखादा दिवस काढतात, सगळ्या राऊंड मारतात. कसं आहे, यामध्ये अत्यंत कडक शिस्त पाळणं, पारदर्शीपणे कारभार करणं आणि काटकसर करून कमीत कमी खर्चामध्ये हे कारखाने चालवणं ह्याला फार महत्त्व आहे. आणि मग तुमचा मुख्य माणसाचा स्वभाव काय आहे, त्यांचं कर्तृत्व काय आहे, याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. ते म्हणतात ना, मी नाही उदाहरण देत आता, वराडाचं उदाहरण तोंडात आलं माझ्या. तर दादांच्याकडे त्यांच्या का म्हणजे कामगार असतील, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अधिकार असतील, सगळ्यांच्यावर एक आदरणीय आदर आदरपूर्ण वचक, आदर आदरपूर्ण त्यांच्यावर एक बंधन कामाचं, की चांगल्या क्वालिटीचं काम आपलं कर्तृत्व, आपल्या नि- आपली जी जबाबदारी आहे ती अत्यंत चांगल्या सक्षमपणे पार पाडली पाहिजे, असा एक दादांचा दंडक असतो, असलाही पाहिजे. प्रत्येकाला माहीत असतं, पण थोडं लूज वाटलं की माणूस इकडे जातो तिकडे जातो, त्यामुळे त्यांच्याकडे लूज नसतं काय कारभार, अजिबात टाईट असतं सगळं. आणि टाईट म्हणल्या माणसं वेळेवर येणं, वेळेवर जाणं, दिलेलं सगळं काम करणं, प्रत्येक कामात दक्ष राहणं. हा माझा कारखाना आहे. आमच्याकडे नव्वद टक्के सभासद आहेत कार कामगार, त्या प्रत्येकाला वाटतं हा माझा कारखाना आहे, मी या कारखान्याचा मालक आहे.
एक आपुलकीची भावना त्यांनी निर्माण केलेली.
आपुलकीची भावना आणि त्यातून आपलेपणा येतून ते इन्व्हॉल्वमेंट वाटते त्यांची, चांगलं काम करतात.
बरोबर.
आता क्रॉस वोटिंग होईल असं वाटतं का तुम्हाला?
थोडंफार दिसतं, इतक्या मोठ्या प्रमाणात वोटिंगमध्ये थोडंफार होऊ शकतं. कसं आहे, अगदी शिक्का एकच पॅनल म्हणजे काय, मग ते स्वतंत्र मतदान किंवा जागृत मतदान त्याला म्हणता येत नाही. ज्याला वाटेल हा माणूस मला बरा वाटतोय तेच मला शिक्का, हा बरा वाटतोय त्यांना देतील, हा बरा वाटतोय त्यांना देतील, प्रत्येकाला अधिकार आहे. आणि तुम्हाला प्रायोरिटी वाईज जे काही माणसं चांगली वाटतात त्या प्रायोरिटीने लोक मतदान करतात. हे पवित्र मतदान आहे, जागृत मतदान आहे आणि ते संस्थेला पुढे नेणार आहे.
लोकशाही लोकशाहीला लोकशाहीला पोषक असंच वातावरण आहे.
हां, लोकशाहीला पोषक.
कुठल्या कुठल्याही मतदाराला त्याचा अधिकार ब- बजावण्याचा हक्क आहे.
हो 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 हो
त्यांनी कुठे मग कुणाला मतदार द्यायचं हे जास्त तो ठरवणार आहे. भले आज ह्या निवडणुकीमध्ये धनशक्तीचा वापर झाला असे दोन्ही पार्टीवरती आरोप होत आहेत, परंतु ज्याचं मतदान आहे तो कुणाला मतदान देणार आहे हे गुप्तपणे राखलं जातं आणि ते आपल्याला थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होईल.
हो, Yes yes.
मला सांगा अं, बापू, आपण किती वर्ष राजकारणात आहात?
मी तसा राजकारणात कधी गेलोच नाही.
नाही गेला.
<laughs> ओघा ओघाने सहकाराची आवड असताना सहकारात काम करत करत मग सहकारात मी चौऱ्याहत्तर पासून आहे.
अच्छा, सहकारात.
हां,
आणि अं, हा आपला
सव्वीस आणि पंचवीस एक्कावन्न वर्ष मी सहकारात काम करतोय.
अरे बापरे, एकावन्न वर्ष आपण सहकारासाठी दिलेले आहे, त्यामुळेच अतिशय चांगले.
आता माझं वय अठ्ठ्याहत्तर आहे. हां,
अठ्याहत्तर वय आहे आपलं.
ठीक आहे.
मी चौऱ्याहत्तर साली माझं लॉ झालं, तिथून पुढं मग सहकारी संस्थामध्ये संबंध आला, संपर्क आला, मग लोकांच्या लोकांच्या प्रपंचाला हातभार लावण्या संस्था उभ्या केला सहकाऱ्यांच्या मदतीनं आणि ते चांगलं चाललं आतापर्यंत.
खूप मोठं त्याग जो आहे आपला या सहकार कारखान्यासाठी आहे दिलेला आहे.
तर
आपण खूप चांगला वेळ दिलेला आहे. मी तुमची प्रत्येक भाषणं ऐकलेली आहेत. या भाषणामध्ये आपण भाषणामध्ये अनेक सहकार्यांनी तुमच्यावरती एकही डाग नाही, एकही रुपयाचा कुठला भ्रष्टाचार केल्याचा आरोप नाही आहे तुमच्यावरती. एवढं चांगलं स्वच्छ चरित्र हे तुमचं आहे आणि ह्या नवीन पिढीनं सुद्धा हे स्वतःचं चरित्र जे आहे ते स्वच्छ ठेवलं पाहिजे. या नवीन पिढीला काय संदेश द्याल तुम्ही?
निश्चित पारदर्शीपणे काम करायचं, निस्वार्थीपणे काम करायचं, हे सगळं जनतेचं आहे, माझं नाही. मी त्याग कुठलाही करत नाही, मी काम करतो, मी त्याग नाही. ही माझी सामाजिक जबाबदारी आहे. समाजाप्रती मी असलेलं देणं आहे ते, त्यांची सेवा मी केलीच पाहिजे.
दे नाही
आणि या भावनेनं आपण सगळ्या पुढच्या वर्गानं साधारणपणे याच भावनेने केलं पाहिजे की आपण कोणाला उपकार करत नाही, हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, सामाजिक कर्तव्य आहे आणि समाजाचं आपण देणं लागतोय.
उपकार करत नाही किंवा आपण स्वतःच नैतिक कर्तव्य सामाजिक या भावनेतून आपण ते सगळ्या गोष्टी निश्चित निश्चित
कुठल्या तरी समाजामुळे आपण उभे राहिलो ना, मग त्याची जाणीव ठेवून आपण त्याला कृतज्ञपणे वागणं आणि त्यांना योग्य पद्धतीचं आपलं आपल्या कामातून त्यांना योग्य त्यांची जाणीव ठेवल्याची आपल्याला समाधान मिळणं हे पुरेपूर आपल्याला बजावणं फार चांगलं वाटतं.
मला वाटतं हाच खरा पवार साहेबांचा संस्कार आहे.
आणि त्याच्यात हा संस्कार बरोबर
निश्चितपणे ह्याच्यामध्ये त्यागाचं नाव देणं सुद्धा योग्य नाही. त्याच्यामध्ये कृतज्ञता हा अतिशय योग्य शब्द तुम्ही वापरला.
नाही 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 कृतज्ञ
कृतज्ञता आहे, नैतिक जबाबदारी आहे आणि समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत असता.
येस.
निश्चितपणे थोड्याच वेळामध्ये जे
आमच्याकडे तुम्हाला एक ओघात कदाचित डायव्हर्शन होईल. ए आयचं ए आयच्या माध्यमातून हे प्रयत्न होत असताना आम्ही के व्ही केच्या दोन टीम दोन वेळा कारखान्यावर सभासदांना त्यांचं मार्गदर्शन घेतलं. नंतर पी जी पी प्रतापराव पवारसाहेब यांच्या घरी त्यांच्या दुःखद प्रसंगी मला जायचा प्रसंग आला आणि गेल्यानंतर थोडा त्यांनाही वेळ नसतो, पण गप्पा मारता मारता मी त्या विषयावर थोडं याच्या विषयावर आलो.
हां
तर ह्या व्यक्तीनं आत्तापर्यंत सतरा ते अठरा कोटी रुपये ए आयसाठी वैयक्तिक खर्च केलेला आहे प्रतापराव पवारांनी.
ये प्रतापराव पवार
आणि त्यांचं वाक्य काय त्यावेळी होतं, हे मी समाजाचं देणं लागतोय, हे कोणावर उपकार करत नाही, हे माझं देणं आहे, मी मला हे केलंच पाहिजे.
काय नाही का
म्हणजे इतकी मोठी माणसं, इतकं प्रचार, बरं ठीक आहे, अमाऊंट खर्च केले काय केले त्यांचं त्यांना माहीत असेल, त्यांना खूप काही लोक म्हणले मग त्यांना काय, पण त्यांना काय वाटतं असं नाही, परंतु इतकं मोठ्या मानाने ही माणसं काम करतात.
आणि ते देखील त्यांच्या तोंडून असं उद्गार येतं की मी समाजात देणं लागतो, त्यामुळे हे दिलेलं आहे माझं, मी दिलं म्हणत म्हणत नाही मी, <clears throat> हे समाजाचं आहे, हे समाजाचं मी देणं आहे, तेच मी दिलं आहे भारत.
दिलेलं आहे, फक्त व्यवहार तो पूर्ण केलेला आहे आणि ती जी भावना आहे ती निश्चितपणे समर्पणाची भावना आहे.
म्हणजे परदेशी जे आता गेल्या आठ दहा वर्षापासून ते काम करतात ह्याच्यावर, हो, आणि त्याला जाणं येणं खर्च, पुन्हा तिकडचं काय असतात आणि काही कुठे खर्च काय असतील यांच्या प्राथमिक खर्च असतील, तर इतक्या मोठी रक्कम त्यांनी खर्च करून त्या त्या शास्त्राचा पाठपुरावा केला आहे.
प्रताप पवार ए I technology म्हणजे कृषी कृषीसाठी ए टेक्नॉलॉजी
हां, या टाकण्याचा फार मोठा पाठपुरावा केला आहे. म्हणजे मला त्यांच्यावर प्रचंड प्रचंड अभिमान आहे खरं तर.
आणि दुर्मिळ आहेत.
अशी माणसं क्वचित दुर्मिळ.
आणि आज अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा कृषी क्षेत्रासाठी पाचशे कोटीचं बजेट अलॉट केलं गेलेलं आहे.
हो, ओके,
हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि हे मुळात बारामतीमध्येच झालेलं आहे आणि त्यातल्याच बारामतीतला माळेगाव सहकारी साखर कारखान्याला सुद्धा चेअरमन मीच होणार म्हणून दादांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्या अगोदर तुम्ही चेअरमन. निश्चितपणे मला वाटतं माळेगाव सहकार साखर कारखाना अतिशय सुदैवी असला पाहिजे निश्चितपणे.
डेफिनेटली,
आणि ह्याच कारखान्याच्या माध्यमातून एक रोल मॉडेल पूर्ण देशापुढे यावं. बघूया आपण निश्चितपणे निकालाचं चित्र काय आहे आणि आणखी थोड्या वेळाने बोलूया साहेब.
आता
निश्चित निश्चित
धन्यवाद.
अ, लोकांची एक आतुरता येते आणि कमेंट पण येतात लोकांच्या की निकालाचं शेवटचं चित्र कधी फायनल होईल, काय सांगू शकता? एक बाहेरून आतून काही लोकांना माहिती येत नाही.
होईल साधारणपणे पहाटे तीन चार वाजतील.
पहाटेच्या तीन चार वाजेपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होईल.
स्वस्त
धन्यवाद.
तर आपण सर्वजण पाहतोय की पहाटे तीन वाजतील असं सांगितलेलं आहे.
मी धन्यवाद.
होईल, चांगलं चाललंय.
हां, मी प्रमोद सस्ते, प्रशासकीय भवन बारामती, शकील सय्यद समाज संपादक सोबत आज आपल्यासोबत केशव बापू होते. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं येथील चित्र स्पष्ट होण्यासाठी मदत केलेली आहे आणि आपण पुन्हा एकदा ज्यावेळेस मतदानाचं चित्र स्पष्ट होईल त्यावेळेस पुन्हा एकदा आपण लाईव्ह येणार आहोत. धन्यवाद.
नमस्ते.
धन्यवाद.
आता नक्कीच निकाला चित्र लोक मागतायत, परंतु वेळ लागेल सांग.
या निकालाचं चित्र स्पष्ट होण्यासाठी वेळ लागणार आहे, कारण हे ई व्ही एमवरती नाही आहे, हे बॅलेट पेपरवरती आहे. मतमोजणी करण्याकरता कर्मचाऱ्यांना निश्चितपणे जुळवाजुळव करण्याकरता म निश्चितपणे आकडेवारी व्यवस्थितरित्या क्लिअर करण्याकरता वेळ लागतोय. त्या हां बारा अगदी रात्रीच्या बारा वाजल्या, पहाटेचे तीन वाजल्या तरी आपण या ठिकाणी आहेच.
बारा बॅलेट पेपर आहेत.
आणि ज्यावेळेस अधिकृत आकडेवारी आपल्या समोर येईल त्यावेळेस केशव बापू आपल्यासोबत असतील, रंजन काका आपल्यासोबत असतील आणि आपण सर्व चित्र स्पष्ट झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा लाव येणार आहोत.
ओबीसीचा राऊंड सात दोनशे एकवीस
धन्यवाद.
ओबीसी पहिल्या फेरीत सात दोनशे एकवीस.
झालं, तीनशे अठ्ठ्याहत्तर आता पुढे.
वा वा वा. हे का ओबीसीच्या पहिल्या.